नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchan तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मिरची भजे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे घेतलेला आहे मी ओवा, चवीनुसार मीठ, लाल तिखट, खाण्याचा सोडा, जिरे आणि हळदी पावडर. तर बनवायला सुरुवात करूया. तर ही हिरवी मिरची आहे स्वच्छ धुवून आणि यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि यासाठी लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. तर मी बेसन पीठ सुद्धा घेतलेलं आहे इथं. तर आधी आपण बेसन पीठ भिजवून घेऊया. तर यामध्ये आपण सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. जिरे, हळदी पावडर, खायचा सोडा, लाल तिखट, ओवा आणि चवीनुसार मीठ. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण घट्टसर बनवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण असं थोडंसं घट्टसरच हवंय आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे की जेणेकरून अशा घड्या पडतील. तर हे एकदम ओके झालेलं आहे, आपलं पीठ रेडी आहे भजी करण्यासाठी. तर इथे मी एक कढाई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर बघूया, तेल सुद्धा आपलं छानपैकी तापत आलेलं आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर असं कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला मिरचीला छानपैकी आणि अलगद असं तेलामध्ये सोडायचं आहे. तर इथं बघू शकता आपण दुसरी सुद्धा मिरची अशी अलगद तेलामध्ये सोडलेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला तेलामध्ये अशा मिरच्या सोडायच्या आहेत. तर रेडी आहेत आपले मिरची भजे. तर अशाच प्रकारे आपण सगळे मिरची भजे तळून घेऊया.
तरी तर बघू शकता, अतिशय छान आपले मिरची भजी झालेले आहेत आणि तेलकट तर अजिबात. तर रेडी आहेत आपले गरमागरम मिरची भजे. तुम्हाला कशी वाटली मग रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.